मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अशी काही वाक्ये ते कटू आहेत पण सत्य आहे. पहिली, कटू आहे पण सत्य आहे. पहिल्या वस्तूच्या जागेवर दुसरी वस्तू आली की आपोआपच पहिलीचा विसर पडत जातो, मग ती वस्तू असो किंवा माणसं. हा तर निसर्गाचा नियम आहे. आपण तर माणूस आहोत, मग आपण कसे अपवाद कसे असणार? दुसरी, शेवटी किती आपलं आपलं म्हटलं तरी आपलं काहीच नसतं. ना जगणं, ना भावना, ना माणसं नाही, हे माणसाने भरलेलं जग. तिसरी, आपुलकी तर सगळेच दाखवतात हो, पण आपलं कोण हे फक्त वेळच दाखवते. चौथी, तुमचा स्वभाव कितीही चांगला असू दे, लोक तुम्हाला चांगलं तेव्हाच बोलतील जेव्हा तुम्ही त्यांच्या काहीतरी कामाला येणार. पाचवी, एक बाप चार मुलांना सांभाळू शकतो, पण चार मुले एका बापाला कधीच सांभाळू शकत नाहीत. सहावी, रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की ते प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपवून टाकतो. सातवी, एकटा राहणारा व्यक्ती कधीच एकटा नसतो, खरं तर तो सर्वांना ओळखून बसलेला असतो. आठवी, एक वेळ आपल्याकडे जवळची व्यक्ती नसेल तर त्रास होत नाही, पण जर असून सुद्धा नसल्यासारखी वागत असेल तर मात्र खूप त्रास होतो. नववी, लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडतात. दहावी, या जगात माणसाची नाही तर त्याच्या पैशाची किंमत केली जाते. अकरावी, या जगात तुम्ही ज्याच्यावर सर्वात जास्त प्रेम कराल तीच व्यक्ती तुम्हाला सर्वात जास्त रडवेल. बारावी, लोक मेलेल्या माणसाला खांदा देणे पुण्य समजतात, पण नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना 10 वेळा तरी विचार करतात. तेरावी, सत्य आणि स्पष्ट बोलणारा कटू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. त्यामुळे जर चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच. चौदावी, कटू आहे पण सत्य आहे. जेवढं नुकसान परके करत नाही त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त नुकसान आपलेच करतात. पंधरावी, आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवलं जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा, त्याच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा लोकांना अजिबात महत्त्व देऊ नका. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.